बघा, एका थैलीत एक रुपया पन्नास पैसे व पंचवीस पैसे यांची नाणी पाचा सहास आठ या प्रमाणात आहेत. जर त्यांची एकूण किंमत चारशे वीस रुपये असेल तर पिशवीत पन्नास पैशांची नाणी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. एक रुपया पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे तीन प्रकारची नाणी आहेत पिशवीत. इथं गुणोत्तर संख्यात्मक आणि दुसरं गुणोत्तर मूल्यात्मक. पिशवीमध्ये एक रुपये पन्नास पैसे पंचवीस पैसे यांची नाणी पाचास सहास आठ पाचास सहास आठ या प्रमाणात आहेत. म्हणजे या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर उदाहरणार्थ पाच एक्स सहा एक्स आठ एक्स. प्रत्येकी नाणी किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. पाचास सहास आठ हे झालं त्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर. प्रश्न मूल्यात्मक गुणोत्तराचा. त्यावेळेस या एक रुपयाचं जे संख्यात्मक गुणोत्तर आहे त्याच्यामध्ये फरक पडणार नाही. इथं मात्र सहा एक्स छेदस्थानी दोन मांडावे लागतील का, तर एका रुपयामध्ये पन्नास पैशाची दोन नाणी असतात, म्हणून हे गुणोत्तर विभागले जाते किंवा छेदस्थानी दोन. पंचवीस पैशाचं मूल्यात्मक गुणोत्तर किती? आठ एक्स भागीला चार का, तर एका रुपयामध्ये पंचवीस पैसे चार वेळा येतात म्हणून भागीला चार.
लक्ष द्या. आता इथं पिशवीतील त्या नाण्यांचं मूल्य दर्शवलं चारशे वीस, म्हणून हे मूल्यात्मक समीकरण इथं पाच एक्स अधिक सहा एक्स छेदस्थानी दोन अधिक आठ एक्स छेदस्थानी चार समोर चारशे वीस. एक एक सोडवण करा. पाच एक्स अधिक सहा एक्स छेदस्थानी दोन हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण दोन गुणिला पाच एक्स म्हणजे दहा एक्स अधिक सहा एक्स छेदस्थानी दोन. का पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ही प्रक्रिया तुम्हाला माहित आहे. म्हणून दोन गुणिला पाच एक्स दहा एक्स, त्यामध्ये अंश मिळवला सहा एक्स, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता समोर आठ एक्स छेदस्थानी चार समोर चारशे वीस. अंशातील बेरीज सोळा एक्स छेदस्थानी दोन अधिक आठ एक्स छेदस्थानी चार समोर चारशे वीस. हे दोन अपूर्णांक भिन्न छेद असलेले अपूर्णांकाची बे बेरीज छेद समान करू. इथं छेद समान करता येतो म्हणून छेदाला दोन्ही तसेच अंशालाही दोन्ही गुणा. ज्या संख्येनं छेदाला गुणायचं त्या संख्येनं अंशाला. हा गणितीय प्रघात लक्षात ठेवा. म्हणजे सोळ दोन्ही बत्तीस एक्स बे दोन्ही चार अधिक आठ एक्स छेदस्थानी चार चारशे वीस, छेद समान झाला सर. मग बत्तीस आणि आठ चाळीस एक्स छेदस्थानी चार समोर चारशे वीस. लक्षात आलं तुमच्या? इथं तर दोन वेळा चार आहेत, इथं एक वेळा का लिहिले? हा संयुक्तिकरित्या छेद घेतला आपण. याचा अर्थ चाळीस मध्ये बत्तीस आहेत, बत्तीसचाही सुद्धा छेद चार, चाळीस मध्ये आठ आहेत, आठचाही छेद चार, म्हणून छेद संयुक्तिक. आता चाळीस एक्स बराबर चारशे वीस गुणिला चार, एक्सला एकटं करा, चारशे वीस गुणिला चार भागीला हे चाळीस, शून्याला शून्य घालवा, या चारला हे चार संपले, एक्स बराबर फक्त उरले बेचाळीस. मग एक्सची किंमत बेचाळीस उरली इथं, लक्ष द्या, एक्सची किंमत बेचाळीस उरली इथं. प्रश्न विचारला पिशवीत पन्नास पैशाची नाणी किती? पिशवीतील पन्नास पैशाच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर आहे सहा एक्स. पिशवीतील पन्नास पैशांची नाणी किती हा प्रश्न. गुणोत्तर सहा एक्स. पिशवीतील पन्नास पैशाच्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर सहा एक्स. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत बेचाळीस. गुणाकार करा, सहा दोरी बारा एक, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे बावन्न हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.